Good morning and welcome back to my channel. तर खूप दिवसांनी मी ब्लॉग चालू करते. खूप मध्ये प्रॉब्लेम्स होते, जसं की माझा हात फ्रॅक्चर झालेला, मी आजारी होती, तर त्याच्यामध्ये मला काही करता आलं नाही. तर पण काय हरकत नाही, आपण पुन्हा व्हिडिओ सुरू करतोय आणि जिथे आपण थांबवलेला तिथपासून आपण पुन्हा सुरू करतोय. तर पुन्हा एकदा मी सांगते की व्हिडिओला जसं आतापर्यंत तुम्ही प्रेम देत आलात तसं देत राहा आणि फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मागून किरण पण आलेला आहे. तर चला आता आपण आजच्या व्लॉगला सुरू करूया. अंघोळ नाही झाले माझी अजून, पण मी आता जो मला श्रेयसने स्किन केअर रुटीन सांगितलंय तो आपण फॉलो करणार आहे. म्हणजे श्रेयसने म्हणजे त्यांनी पण कुठेतरी बघितलंय आणि त्यांनी सांगितलंय की तू पण असं कर. सो मी आता काही दिवस झाले तसं करतेय. बर्फ घेतलाय मी, बर्फ. तर खूप सारा बर्फ आता माझ्याकडे नाहीये, पण तो बर्फ आणि त्याच्यामध्ये ना बर्फामध्ये थोडंसं मी गुलाब पाणी पण टाकलेलं. तर एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. माझं तोंड बुडेल इतकं मी पाणी घेतलंय आणि बर्फ घेतलंय आणि बर्फाच्या पाण्यामध्ये हे गुलाब पाणी पण आहे. थंड पाणी घेणार आहे मी याच्यात आता, म्हणजे जरा अजून थंड होऊन जाईल. तर तोंड बुडेल इतकं मी पाणी टाकलंय, त्याच्यात मी तोंड बुडवणार आहे. खूप गार आहे ऍक्च्युली, अजून बर्फ पाहिजे होते पण माझ्याकडे नाही आहेत. मी आता करायला लावले आहेत, संध्याकाळी मी परत एकदा करणार आहे. सकाळी सकाळी हे जे डोळे सुजतात ना ते पण कमी होतात. बर्फ पण जरा मी सोलणार आहे. तर हे पटकन मी उरकते आणि आपण पुढे जाऊयात. तर हे सगळं माझं करून झालेलं आहे. आता आपण कामं उरकायला घेऊयात. आपली जी जी काय आहेत ती, म्हणजे घरची कामं जे काय आहेत कियांची वगैरे, ते आपण सगळं पटापटा उरकायला घेऊयात. तर चला आता आजपासून मी पण खूप एक्सायटेड आहे, आपण परत भेटणार आहोत. तर चला पटपट, पाऊस पण आज खूप पडतोय. चला पहिले आपण रिकामे झालेल्या बॉटल आहेत त्या भरून घेऊया.
थोड्या वेळापूर्वी मी कियानच्या बर्थडेचा, म्हणजे कियानच्या बर्थडेला कोणी छान छान विशेष केले आहेत ना, छान असा व्हिडिओ करून पाठवलेला, तर त्या सगळ्यांना मी एकत्र करून एक व्हिडिओ तयार केला आणि तो मी अपलोड केला आहे. तो प्लीज जाऊन तुम्ही चेक करा आणि बघा की किती छान छान विशेष कियानसाठी केले आहेत ते. तर तो पण प्लीज जाऊन चेक करा. आता आपण घरात थोडासा पसारा आहे आज, तर तो आवरूया पटापटा. कियानला हे मी लिटिल जॉयचे गमीज देते, मल्टीव्हिटॅमिन गमीज आहे, त्याच्यामध्ये vitamin A, vitamin D, C, D H A. तो मी हे तुम्हाला सांगेपर्यंत कियान काय करतोय, हाय कर सगळ्यांना. तर हे जे गमीज आहेत ते मी त्याला देते, त्यांनी खूप छान फरक तर पडलेलाच आहे कियानला. आणि छान त्याच्यामध्ये स्पिनॅच आहे, ऍपल आहे, कॅरेट आहे आणि ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शुगर नाही आहे. सो मी नो शुगर कियानला आता डेज चालू केलेली आहे. मध्यंतरी खूप कियान चॉकलेट खायला लागला होता, तर आता हे सगळं बंद. आणि आता कियान काय खाणार आहे, हे गमीज खाणार आहे. हे घे, तुला हे आवडतं? कसं आवडतं? बाय करते ना, बाय. बघितलं मी थोडासा फक्त ते स्किन केअर रुटीन केलं, म्हणजे काय बर्फाचा वापर करून हे जे काय मी केलं त्यांनी चेहऱ्यावर थोडासा फरक पडलाय, म्हणजे पडतो. मी तीन चार दिवस झाले मी करायला सुरुवात करते आणि त्याच्याबरोबर माझ्या कपड्यांवर पण इफेक्ट पडलाय त्याचा. लगेच ते ओलं होणारच आहे आणि करणारच आहे काहीतरी मेस मी, ते होणारच आहे. कियान आणि मी आम्ही नेहमी आम्ही असेच काहीतरी पडला फोन माझा, ठीक आहे, पण आम्ही असंच नेहमी काही ना काहीतरी करत असतो. तो मागे तुम्ही बघू शकता जरा खूप पसार आहे, तर तो आपण आवरूया. कियान सुद्धा मला मदत करतोय. जा कियान, घेऊन जा, घेऊन जा. एक एक उशी घेऊन ये पटकन, जा उशी घेऊन जा पटकन. हा जा, झालं झालं. हे पण घेऊन जा, हे पण घेऊन जा, इथे आहे, हे पण घेऊन जा. आता कियान औषध किती छान घेतो बघा.
असं नाही करायचं, पटकन घे सोनू.
बघा रोज रोज नवीन नवीन नाटक असतात त्याचे, कधी घेतो पटकन तर कधी नाही.
चल मी देते, मी देते, मी देऊ, मी देऊ तुला.
कियान औषध घेशील का? का म्हणजे मी विचारलंय तुला, का नाही घेणार? चला पटकन औषध घेणार आहे कियान.
चल पटकन
वन, बघा हे बघा, गुणी मुलगा आहे ना हा खूप. बघा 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 गुणी मुलगा कसा हा.
घे पटकन, चल.
आता कचरा काढून लादी पुसूयात आणि मगच आंघोळ करूयात. लादी पण पुसून घेते पटकन. कियान खिडकीत बसून पाऊस पकडण्याचा प्रयत्न करतोय. कियान, पाऊस पडतोय जोरात आहे? कुठे पाऊस? पकड त्याला, पावसाला पकड, पकड पावसाला. वा बापरे, लागलो तुला? लागलो होत. अच्छा अच्छा. जर हाय कर सगळ्यांना, हाय कर. उम्मा कर ना, उम्मा कर. उम्मा. ती रुपा कशी करते, रुपाला उम्मा. उम्मा. अंघोळ झाली आहे. आता जरासं स्किनला थोडंसं एक मॉइश्चरायझर वगैरे लावूया. आणि वाजले तर खूप वाजलेत, म्हणजे जेवायची वेळ झाली आहे, त्यामुळे जेवूया आणि पुढचं काम करायला सुरुवात करू. तर ही माझी पेटी आहे. त्यामध्ये माझं डेलीला मी जे काही प्रोडक्ट्स वापरते किंवा काय काय असतं माझं डेलीचं ते ह्यामध्ये आहे. ह्यामध्ये माझं वॉच आहे, ते पण मी सगळं एकत्रच ठेवलंय. खा-, खाली असं ज्वेलरी आहे आणि ह्यामध्ये सगळे परफ्यूम आणि हेअर स्प्रे आहेत. सगळ्या प्रकारचे परफ्यूम आहेत, दाखवेन मी तुम्हाला नंतर. तर सध्या आपण हे स्किन केअर करून घेऊया. केस खूप ओली आहेत तर त्यांना सेरम मी नंतर लावीन. आता आपण हे मी वॅसलीनचं healthy bright gluta high flawless glow हे सिरम इन लोशन आहे ते लावते फक्त, कारण आता मला कुठे बाहेर जायचं नाहीये, सो मी फक्त हेच लावते, थोडंसंच घेते. बाहेर कियान रडतोय, त्याला काहीतरी पाहिजे असणार आहे, चिप्स विप्स काहीतरी बघितलं असेल त्यांनी, त्याला ते पाहिजे, पण आता देणार तर नाहीये त्याला, पण जेवायचं. आता हे छानपैकी आपण असं लावून घेऊया.
हे पण मी प्रोडक्ट हल्लीच आणलंय, त्यामुळे त्याचं काय अजून मला अजून समजलं नाहीये, पण ठीक आहे, छान आहे. आता रिव्ह्यू तर छान आले त्याचे. तर आपण सगळीकडे लावून घेऊया. आणि नेहमी मला सवय आहे की आंघोळ केल्यावरती मी ही एक गोळी खाते विटॅमिन सीची. ही एक गोळी तोंडात टाकते, स्वतःचीच आहे. तर बाहेर तर कुठे जायचं नाही, त्यामुळे लिपस्टिक वगैरे नाही. असं होतं माझ्यासोबत, मोबाईल उलटा पडतो. ठीक आहे, तर बाहेर जायचं नाहीये त्याच्यामुळे लिपस्टिक नाही लावायचे, पण मला परफ्यूम मला लावावाच लागतो. तर थोडासा आपण मिक्स परफ्यूम लावूया. दाखवते मी तुम्हाला मी कोणता परफ्यूम लावते ते. श्रेयसनी हे माझ्यासाठी ऑनलाईन पाठवून दिलं होतं नायकाहून, वंडरलस्टचं dreaming of Paris with notes of champagne and berries, body and hair mist आहेत ॲक्च्युली. खूप छान याचा वास येतो, खूप छान. तर तर हे मी मारणार आहे थोडंसं आणि बंद करणार आहे हा पिटारा सगळा. बस. तुम्हाला मी सांगितलं की मी लिपस्टिक लावणार नाहीये, पण लिपस्टिक बघितल्यावर मला राहवलं नाही, म्हणून थोडीशी लिपस्टिक मी लावली. तर जेवून घेऊयात. आज आईने केलंय चपाती, वांग्याचं भरीत आणि खूप साऱ्या बॉबी. ही बघा आई, ही किटू आणि हा रडका कियान. बघा आम्ही जेवायला बसलो ना की याला रड येते, हो की नाही? त्याचे आणि पगूचे भांडण चालू आहे, त्याच्यामुळे तो रडतोय. तर पहिले जेवून घेऊयात आणि चला लागूयात कामाला. आमचं पण जेवण झालंय आणि कियानचं पण जेवण झालंय. तर हे सगळं आता किचन होता आवरूया आपण. आणि कियानला थोडंसं पाणी देते, गरम पाणी प्यायला, कारण ग्लासमध्ये दिलं ना तर तो काय करतो, सगळं सांडून टाकतो, नाहीतर वा इकडे तिकडे सांडून टाकतो, वाट लावून टाकतो, पी पाणी पिलं जात नाही त्याचं. मग मी दुधाच्या बॉटलमध्येच मी थोडंसं पाणी भरून देते आणि नंतर त्याच्या वॉटर बॉटलमध्ये, पण वॉटर बॉटल आमची आली आहे गाडीमध्ये, तर तर म्हणून मी आता त्याच्या दुधाच्या पाण्या बॉटलमध्ये पाणी देते, कोमट कोमट असं पाणी भरून त्याला मी देते. दार लावून घेतलेला, एक मिनिट हा, थोडं गरमच आहे, म्हणजे गरम गरम पोटात जाईल.
काम करते करते वीडियो कॉल पे बात भी हो गई.
मी आता मिक्स फ्रुट्स खाते, म्हणजे त्याच्यामध्ये चिकू आहे, पपया आहे, पेरू आहे आणि ॲपल आहे, असे फ्रुट्स खाते मी आता. तर मी हे आज ढोकळा बनवणार आहे. ढोकळ्याचं इन्स्टंट मिक्स पॅक आणलेलं आहे चितळे फूड्सचं, तर बनवते मी आता. अय्या! मी व्हिडिओ पूर्ण केले आणि व्हिडिओचं बटन चालू करायलाच राहून गेलो. ठीक आहे, आता मी ह्याच्यामध्ये हे पॅकेट टाकलंय, दोनशे एम एल पाणी पण ऍड केलंय, लम्स पण काढून घेतलंय आणि मिक्सर व्यवस्थित त्यांना हलवून घेतलेलं आहे. व्हिडिओ चालू करायची राहिली असं होतं माझ्यासोबत. सेम तसंच कुकरचं एक मी भांडं घेतलंय, त्यामध्ये ऑइल ग्रीस करण्यासाठी थोडंसं तेल टाकूया आणि ते डब्याला सगळीकडे लावूयात. आणि हे मिक्सचर जे आहे ना ते आपण ह्याच्यामध्ये पोर करूया. असं टॅप टॅप करून घेऊया. पसरट कुकरमध्ये मी एक ग्लास पाणी टाकतेय आणि त्यामध्ये हे मिश्रण म्हणजे तो जो बाऊल आपण केलेला आहे, हे मिश्रण लावून कुकरला आपण शिटी काढून टाकायची आहे. हम्म, निघत नाहीये. आता पंधरा मिनिटं आपण हे शिजवून घेऊयात. ढोकळा होतो तोपर्यंत मी फोडणीची पण तयारी केली आहे. कोथिंबीर, थोडीशी मिरची आणि कढीपत्ता ठेवलाय. तर ढोकळा झालाय का बघूयात. नाईफ क्लिअर आले आहे, that means झालाय. थोडासा थंड, आता गरम आहे, थंड करून घेऊया आणि मग त्यावरती फोडणी टाकूया. ढोकळा पण एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि मस्त शिजला पण आहे. तोपर्यंत मी आता फोडणीची तयारी करते. तर फोडणीसाठी मी तुम्हाला साहित्य तर दाखवलं, आता सुरू करते. ह्यात आपण थोडंसं तेल टाकूया, बस. हे मी कॅमेरा ओपन करायला विसरली. तेल टाकलंय, जिरं टाकलं, मोहरी टाकली आहे, मिरची आणि कढीपत्ता टाकलाय. गॅसची फ्लेम जरा बारीक करूया. यात मी थोडीशी साखर टाकली आहे आणि तर दहा एम एल पाणी टाकूयात. पाणी टाकलं थोडंसं आपण. फोडणी पण आपली छान रेडी झाली आहे. प्रत्येकाची फोडणी वेगवेगळी असते, मी अशा पद्धतीनेच करते. फोडणी आहे ना थोडी थोडी आपण ढोकळ्यावरती टाकूयात. कोथिंबीर टाकून आपला ढोकळा आता तयार आहे. आता ह्याचे स्लाइस करूया आणि खाऊन टाकूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर जे कोणी नवी अस-, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता आपण थांबूया आणि भेटूया उद्या. तोपर्यंत बाय बाय.